Good morning, कसे आहात? आपण इथे थांबलेलो आहोत हेवन पॅलेसला आणि या घरामध्ये आपण थांबलेलो आहोत. कलकत्त्यातली तिसरी सकाळ आसमंतारासोबत. हां, इथे अशा गोळ्या मिळतात पाण्याचं जास्त हे असल्यामुळे. हे बघा, इथलं पाण्याचा थोडासा त्रास होतो म्हणून त्या आसमंताराची गोळी, आसमंताराची गोळी असं की ज्याच्याने तुमचा घसा ओला ओला राहतो आणि तुम्हाला जास्त सफोकेशन होत नाही. सो अशा पद्धतीने आज हेवन पॅलेसला कलकत्त्यामध्ये आपला तिसरा दिवस आहे आणि आज आम्ही निघालेलो आहोत मार्केट फिरायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण आता आपण व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत कलकत्त्यामधील बडा बाजार, न्यू मार्केट आणि कुमारतुली ही मार्केट्स आहेत. तर आपण त्यापैकी जेवढं एक्सप्लोअर करता येईल तेवढं एक्सप्लोअर करणार आहोत. बट सध्या तरी आज वातावरण पावसाचं बघा तुम्ही कसं आहे. इथे पावसाचं वातावरण आहे. शांत हा सॉल्ट लेक सिटी एरिया आहे. आपण थांबलो ती ही प्लेस आहे हेवन प्लेस आणि इथे छान पद्धतीने हे झालेलं आहे. सरकार, कसं वाटतं 2 दिवस?
खरंच खूप छान वाटलं.
आज काय बघणार आहे?
आपल्यापेक्षा इथं जास्ती पाऊस.
पाऊस.
पहिल्या दिवशी आल्याला पाऊस पडला आणि आता पण पावसाचं सर्वात मेन गोष्ट, आपल्याकडे सूर्य केव्हा उजळतो?
आणि अजूनही पाऊसच आहे असं म्हणतात की.
6, 6:30, 5:30ला. इथं 3:30, 4पासूनच चालू होतो उजाडलं म्हणजे.
म्हणजे विशेष सकाळी 3:30 वाजताच दिवस उजाडलेला असतो आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत दिवस मावळलेला असतो, <laughs> अंधार पडलेला असतो ऑलमोस्ट.
उजाड दिसतो.
आणि सरकार, जेवणाबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
जेवण नाही चांगलं.
<laughs> आणि वातावरण आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, तर आपण आता उबेर बुक केलेली आहे आणि आपण निघालो आहोत न्यू मार्केटला. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, फिरूया कोलकात्याचं न्यू मार्केट.
হ্যাঁ।
बोला.
কোথায় চাপবো? তোমার দেখতে পাচ্ছে না গাড়ি আছে?
पाऊस करता पाऊस नाही. आम्ही आल्या दिवसपासून पाऊस चालू आहे इकडं.
তোমরা তো বেরিয়ে যাবে তো, বেরিয়ে যাও।
आम्ही आता फिरायला निघालो, पावसातच फिरायला काढलं लक्ष्मीने.
आणि
तेव्हा बघा पाऊस किती.
खूप जोरात पाऊस आहे, खूप जोरात.
लय पाऊस आहे इकडं लय.
आता न्यू मार्केट आणि ते फिरायला मिळणार नाही बहुतेक.
गंगासागर 100च किलोमीटर आहे इथून.
आम्हाला गंगासागरला जायचं होतं, पण तिथे ट्रॅव्हल करायला होडीने जावं लागतं.
आणि पाऊस चालू असल्यामुळं कॅन्सल केलं.
हो, आणि नेमकी संध्याकाळी फ्लाईट आहे आणि फ्लाईटही डिले झालेली आहे हाफ आवरने. तर मार्केटला फिरायला निघालो आम्ही आणि आता तुम्हाला पाऊस दाखवतो.
आणि तुम्हाला काही मैत्रिणीला माहिती आहे मला पाण्याची किती एलर्जी आहे. मी पाण्यापाशी जात नाही.
पण तरी सुद्धा गंगासागर गंगासागर
तरी सुद्धा गंगासागरला तयारी धरली होती.
इच्छा.
पाऊस दाखवते हा.
हा,
बघा इकडे पाऊस, इतका जोरात पाऊस आहे. विजा गडगडाटामध्ये पाऊस पडतोय आणि एवढ्या पावसात फिरायला निघलोय आम्ही. आम्ही निघालो तेव्हा वातावरण तुम्हाला दाखवलं होतं की चांगलं वातावरण होतं, बट आता पाऊस खूप जोरात वाढलाय. पश्चिम बंगालमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मार्केट बघूयात आपण पावसात. हे आहे कलकत्ता मार्केट. इकडे पाऊस आहे त्याच्यामुळे खूप गर्दी आहे. बघा. खूप सारं गर्दी आहे. तरीही आपण पावसामध्ये बरीच शॉपिंग केलेली आहे. छोटे छोटे ड्रेसेस वगैरे छान छान मिळालेत आणि छान अशी शॉपिंग झाली. आणि आता आम्ही निघालो आहोत दुसरीकडे. एवढ्या भर पावसामध्ये शॉपिंग झालेली आहे. आत्या, काय काय घेतलं?
भरपूर घेतलं बाई.
दोन्ही सुनांना कपडे?
दोन्ही सुनांना कपडे, नाताला ड्रेस, पोरायला कपडे, नातीला ड्रेस, सर्वच घेतले.
आणि मुलांना?
मुलांना पण घेतले पॅन्ट, शर्ट.
हां, नवीन नवीन नवीन.
नवीन.
वेगळं काय वाटलं इकडे?
इकडचा फरकच आहे.
स्वस्त आहे जरा अजून जास्त कपडा मार्केट.
कपडा पण चांगला.
हां, आणि स्वस्त मस्त.
कपडा लय भारी.
एवढ्या भर पावसामध्ये झालेली आहे शॉपिंग. मार्केट पावसामुळे थोडं कमी आहे, पण छान आहे. आपण आता टॅक्सी बुक केलेली आहे आणि आता आपण दुसऱ्या ठिकाणी चाललो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. इकडे एक युनिक पद्धतीची एक बिल्डिंग बघायला मिळाली आहे. खूप सुंदर अशी बिल्डिंग आहे. दोन बिल्डिंगला जोडून बनवलेली आहे. त्यांच्या समोर एक ही सायन्स सिटी आहे. ती समोर बिल्डिंग बघा कशी आहे, अगदी वेगळ्या पद्धतीने. आणि आता पाऊस कमी झाला आहे आणि आता आम्ही आज घेणार आहोत बंगालमधल्या वेगवेगळ्या व्यंजनांचा आस्वाद. हाऊस सासूबाईची, हाऊस माझ्या सासूची. यांना ना या याच्यामध्ये बसायचं होतं टोटोमध्ये. इथे असे इलेक्ट्रिक छोटे छोटे रिक्षा असतात. तर मग काय वाटतंय?
हा ना, ते गाडीत फिरून फिरून जरा बोर झालते.
हां,
सारखं सारखं म्हणलं याच्यात बसा आज.
हे असं आहे, असं असतं ते एक इलेक्ट्रॉनिक रिक्षा टाईप असतं.
काय
मी बसलो याच्यात.
नाही, मी पहिल्यांदा.
आपण याला गेलो तर काशीला.
काशीला.
हां, पण काशीपेक्षा ही इकडच्या अजून वेगळं आहे.
मी काशीला बसलोय, त्याच्यानंतर पांडिचेरीमध्ये बसलोय.
हा, तर हे एक वेगळ्या टाईपचं ऑटो आहे, छोटीशी इलेक्ट्रॉनिक ऑटो आणि खूप स्वस्त मस्त पण आहे. आणि आम्हाला एक इथून 4-5 किलोमीटर जायचं आहे आणि 30 रुपीज त्याचे घेत आहेत ते, पण खूप छान आहे. सो अनुभव म्हणजे याला मी असं नाव दिलं आहे, हाऊस माझ्या सासूची. आणि पण छान छान.
खरंच हाऊस.
हाऊस भारी झाली. आज मार्केटला फिरलो आपण आणि पाऊस चालू आहे.
मजा आली पावसात.
तिकडून आम्ही हॉटेलवर आलो, गेस्ट हाऊसला. तिथे थोडा आराम केला. हे बघा, इकडे खायच्या प्यायची दुकानं दिसले आणि हे बघा, इकडे असे आपल्यासारखी गल्लीचे हे लागतात छोटी छोटी दुकानं. चला, मी तुम्हाला एक आता एक लास्ट मंदिर राहिलं आहे, त्या मंदिरात घेऊन चालली. व्हिडिओ पाहत राहतो. इथे आलेलो आहोत, कालीबारी मंदिर आहे हे, माता कालीचं मंदिर आहे. सुंदर असं हे कालीबारी माताचं मंदिर आहे, खूप सुंदर आहे. सुंदर असं महाकालीचं दर्शन घ्या. जय महाकाली. सुंदर असं भगवान शिवशंकरांचं इथे विग्रह रूप आहे आणि आतमध्ये महाकालीचं रूप आहे. खूप सुंदर असं मंदिर हे एक कालीबारी मंदिर म्हणून आहे. खूपच सुंदर आहे कालीचं मंदिर हे, अगदी रोडवर आहे, कालीबारी मंदिर म्हणून आहे. इथे एक यात्रा भरते खरं तर चैत्र महिन्यामध्ये आणि सुंदर आत्ता यात्रा होऊन गेलेली आहे. चैत्र अमावस्येला मोठी पूजा असते आणि खूप सुंदर असं कालीबारी मंदिरचं दर्शन झालं.
सर्व
सरकार इकडून या फोटो.
सर्व दर्शन झालं.
आणि आपण आता कालीबारी मंदिर करून आता आपण थोडंसं फूड ब्लॉग्स बघूया. हा, हो माय गॉड, इथे खायच्या वस्तू म्हटलं की असा अंगावर काटा उभा राहतो. आणि स्ट्रीट फूड तर म्हणजे मी हायली रेकमेंड करेल तुम्हाला की स्ट्रीट फूड अजिबात खाऊ नका. म्हणजे स्ट्रीट फूड थोडंसं असं तुम्ही इरिटेट होऊ शकता अशा पद्धतीने इथे सगळं जेवणाची सोय असते. आणि बऱ्यापैकी असं समजा की न खाल्लेलं बरं, म्हणजे पोटाला त्रास होण्यापेक्षा, डिहायड्रेशन होण्यापेक्षा आपण न खाल्लेल्या काही गोष्टी बऱ्या. सो आम्ही बऱ्याच गोष्टी सर्च केल्या, परंतु ते काही आम्हाला योग्य वाटलं नाही, कारण ट्रॅव्हल करायचं आहे. आता संध्याकाळचे जवळपास किती वाजले आत्या?
हं? 5 वाजले, 5 वाजलेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवते, इथे 5 वाजता संध्याकाळ होते. म्हणजे ऑलमोस्ट आपल्या इकडे जे 7 वाजेचं वातावरण असतं ना, 7 साडेसातचं, ते इथे म्हणजे अंधार ऑलमोस्ट आता पडला आहे. म्हणजे हे अंधार पडायला सुरुवात झाली, याला आपण म्हणतो संध्याकाळ. तर ही इथे 5 वाजता बऱ्यापैकी म्हणजे आता थोडं एक 15-20 मिनटात तर अंधार पडेल. आणि आम्ही सगळ्या गोष्टींचा विचार केला. फायनली आम्ही एक साऊथ इंडियन हॉटेल पाहिलं जे प्युअरली साऊथ इंडियन होतं. म्हणजे तुम्ही विचार करा, आपण महाराष्ट्राचे आलोय कुठं? पश्चिम बंगालला, आणि खातोय काय? South Indian. काय खरंच हे असतं ना. पण साऊथ इंडियन फूड हे बऱ्यापैकी शरीराला त्रास होत नाही, कारण आंबील असतं ते सगळं. आणि त्यामुळे म्हणून आम्ही ते खाण्याची हे केली की खाऊ आपण हे, म्हणजे त्रास होणार नाही. ट्रॅव्हल करायचं आहे. आमचे 9 वाजता फ्लाईट आहे डमडम एअरपोर्ट, म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस एअरपोर्टवरनं. आणि आत्ता 5 वाजता असा अंधारी पिरियड झालेला आहे इकडे. आम्ही साऊथ इंडियन ठिकाणी जाऊन जेवण केलं आणि जेवण करून, जेवण मीन्स आम्ही डोसा खाल्ला, वडा सांबार खाल्ला आणि इडली खाल्ली. म्हणजे पोटाला त्रास नको म्हणून आम्ही असं जेवण खरं तर हे केलं. आणि आम्ही पुन्हा गेस्ट हाऊसवर आलो. गेस्ट हाऊस बघा, अगदी शांत. हा आहे सॉल्ट लेक एरिया. अगदी असं शांत वातावरण आहे. इथे असे बंगलोज असतात आणि अशा बंगलोजमध्ये रूम्स असतात आणि आपण तिथे एक रूम आपण रेंटने घेऊन आणि आपण पाहिजे तसं तिथे राहू शकतो. आणि फार काही रेंज पण नसतं तिथे, 1000, 1500, 2000पर्यंत. म्हणजे तुम्ही AC room घेतला तर 1500 ते 2000, म्हणजे सिंगल बेडचा घेतला तर 1500, डबल बेडचा घेतला तर 2000 आणि तुम्ही विदाऊट AC घेतला तर 800 ते 1000 रुपये. त्यात प्लस तुम्हाला सोबत सकाळचा ब्रेकफास्टही मिळतो. मग ब्रेकफास्टमध्ये वेगवेगळे आयटम्स असतात, म्हणजे पोहे, उपमा असं इकडे चांगलं बनत नाही आणि ते मिळत नाही. मिळतं पण ते आपल्यासारखं असं टेस्टी किंवा चांगलं नसतं. सो इकडे पुरी भाजी, पराठा, छोले पराठा, छोले भटुरे किंवा त्याच्यातल्या त्याच्यात यांच्याकडे आलू पराठा पण वेगळ्या पद्धतीने बनवला जातो. तसं असं ते ब्रेकफास्टमध्ये देतात. पराठा असेल तर 2 पराठा, त्यासोबत छोलेची भाजी. तुम्ही आलू पराठा घ्याल तर एक आलू पराठा, त्यासोबत दही, चटणी असं सगळं देतात. चटणी ही गोड असते, बट नाश्ता, चहा आणि रोज 2 पाण्याच्या बॉटल्स असं तुम्हाला ते तुमच्या रूम चार्जेसमध्ये फ्री असतं. छान असा परिसर आहे, आवडेल तुम्हाला. कधी वेस्ट बेंगॉलला जर आलात तर लेक सिटी म्हणजे Salt Lake City, Salt Lake area विचारलं तरी तुम्हाला इकडे गेस्ट हाऊसेस पाहिजे तसे मिळतात. आणि इथून सगळ्या ज्या देवी आहेत, म्हणजे दक्षिणेश्वर कालिका असेल किंवा कालीघाट असेल, हे सगळं जरा जवळजवळ आहे. आणि आम्ही कालीबारी दर्शन घेऊन आता आजची ही तिसऱ्या दिवसाची शेवटची संध्याकाळ इथली आणि then after आम्ही आता निघणार आहोत वे टू घर. आमची फ्लाईट कोलकाता टू मुंबई आहे. सो आम्ही कोलकातापासून मुंबईपर्यंतचा पूर्ण प्रवास मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. आजची ही तिसऱ्या दिवसाची कोलकातामधील संध्याकाळ संपलेली आहे आणि आपण निघालो आहोत आता कोलकाता टू मुंबई वाया फ्लाईट. मी एअरपोर्टच्या चेक इनपासून तर बॉम्बे एअरपोर्टला लँडिंगपर्यंतचं सगळं व्ह्यूज तुम्हाला दाखवणार आहे. सो तुम्ही व्हिडिओ लवकरात लवकर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय कोलकाता.